नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवहरी बोरवेल सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण आज तासगाव तालुक्यातील वासुंबे या गावात धनाजी एडके यांच्याकडे मोटर काढण्यासाठी आलेलो आहे. तरी आपण मोटर काढत असताना मोटर उचलून बघताना मोटर वर येत नाही आहे, मोटर अडकलेली आहे, या अवस्थेत मोटर आहे. तरी आपण कॅमेऱ्याद्वारे चेक करून बघितलं. चेक केल्यानंतर असं समजलं की मोटरीवर पंधरा फूट गाळ साचलेला आहे. की त्यांनी बोर त्यांनी नवीन मारलेली आहे, तीन महिन्यापूर्वी बोर नवीन मारलेली होती, त्यामुळे अचानक गाळ पडलेला आहे. पंधरा फूट गाळ असल्यामुळे ही मोटर निघत नाही आहे. तरी आपण हे आता आपल्या साहित्याद्वारे आपण मोटर काढणार आहोत. हे कसं काढायचे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आपण हा जॉब पाईपमधून सोडून मोटर काढण्यासाठी ट्राय करणार आहोत. मित्रांनो, हा आता पार्ट आपण सोडून मोटर काढण्याचा प्रयत्न करत आहोत. बघू शकता आपण कशा पद्धतीने आम्ही पाईपमधून हा पार्ट सोडलेला आहे. तर मित्रांनो, आपण हा दोनशे नव्वद फूट लाईन आपण पाईपमधून सोडलेली आहे आणि मोटरीच्या एन आर मध्ये आपला जॉब हा अडकवलेला आहे. आपण आता मशीनच्या साहाय्याने आपण वाढ वाढ झाले बघ, ओके. तर मित्रांनो, बघू शकता आपण की मशीनच्या साहाय्याने वरती ओढून आपण सर्व गाळ पाडून घेतलेला आहे. त्यातून आपण एक तीस फूट मोटर वरती घेतलेली आहे. तर आपण मी दाखवतोय आता तुम्हाला की मोटर कशी वरती येत आहे ती. तर बघू शकता आपण की रॉडच्या साहाय्याने आपण मोटर वरती घेत आहे. जी मोटर गाळामध्ये फसलेली होती ती पूर्णपणे बाहेर निघालेली आहे. बघू शकता आपण, इझी असं येत आहे बाहेर.
तर मित्रांनो, काल आपण पावसामुळे काम थांबवलेलं होतं, ते आज आपण सुरू केलेलं आहे. आणि मोटर गाळ खाली पडल्यामुळे पाडल्यामुळे आपण आता पाईपातली रॉडची लाईन ही काढून घेतलेली आहे. आता आपण मोटर वरती ओढत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने मोटर वर येते बघा आपण. मोटर आलेली आहे. आता आपण मोटर ही वरती ओढत आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो, बघू शकता आपण की आपण संपूर्ण मोटर वरती काढलेली आहे. या मोटरला किती गाळ लागलेला आहे तुम्ही बघू शकता. ही संपूर्ण मोटर ही पंधरा फूट गाळात होती, तिथून आपण मोटर वरती काढलेली आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने जर आपलेही काही मोटरी अडकलेले असतील, पडलेले असतील, समजा H D P pipe, Ashirwad पांढरे पाईप, लोखंडी पाईप किंवा जर कॉम्प्रेसरच्या पाईपा पडलेल्या असतील बोरमध्ये, केबल रस्सी तुटून जर पडलेली असेल तरी ही सर्व कामे आप-, आमच्याकडून करून मिळतील. धन्यवाद मित्रांनो.